रहस्यमय वाड्याचा गूढ. रामगड हे एक छोटे गाव, जिथे सर्व लोक आपापल्या कामात व्यस्त असायचे. मात्र गावात एक जागा अशी होती जी नेहमीच भीतीने व्यापलेली असायची, शेजारच्या डोंगरावर असलेला पुर्णिक वाडा. हा वाडा अनेक वर्षांपासून ओसाड होता. लोक सांगायचे की तिथे रात्री विचित्र आवाज येतात, दरवाजे आपोआप उघडतात आणि काही वेळा काळ्या सावल्या फिरताना दिसतात. गावकरी तिथे जायला घाबरायचे. पण आदित्य नावाचा एक तरुण, जो मुंबईहून सुट्टीसाठी आजोबांकडे आला होता, त्याने या गोष्टींवर विश्वास ठेवला नाही. त्याला सत्य वाटत होतं की हे सगळं केवळ अफवा आहे आणि सत्य काहीतरी वेगळंच असणार. एके दिवशी त्याने ठरवलं, तो स्वतः त्या वाड्यात जाऊन सत्य शोधणार. रात्रीचा थरार. आदित्य रात्री बारा वाजता वाड्याकडे निघाला. त्याच्या हातात टॉर्च आणि एक छोटा काठी होती. वाड्याजवळ पोहोचताच थंडगार वारा सुटला आणि आजूबाजूला कुत्र्यांचे भुंकणे ऐकू येऊ लागले. तो हळूहळू वाड्याच्या भक्कम लोखंडी दरवाजाजवळ गेला आणि तो दाबून आत शिरला. वाड्याच्या आत जणू काळोखाचं राज्य होतं. भिंतींवर जुने फोटो टांगलेले होते, तर एका कोपऱ्यात मोडकळीस आलेला झुलता दिवा हलक्या आवाजात खडखडत होता. अचानक वरच्या मजल्यावर कोणीतरी चालल्याचा आवाज आला. आदित्यने धीर करून टॉर्च लावली आणि तो हळूच जिना चढू लागला. एका खोलीतून मंद प्रकाश येत होता. आत डोकावताच त्याला धक्का बसला. गुपिताचा उलगडा. खोलीच्या मध्यभागी एक म्हातारा बसलेला होता. त्याच्या हातात एक जुनी वही होती आणि त्याच्या शेजारी एका कपाटात काहीतरी दडवल्यासारखं वाटत होतं. कोण आहे तिकडे? आदित्यने धीटपणाने विचारले. म्हाताऱ्याने शांतपणे वर पाहिलं आणि हसत म्हणाला, तुला खरं जाणून घ्यायचं का? त्याने आदित्यला एक रहस्यमय गोष्ट सांगितली. तो म्हणाला, मी पुर्णिक कुटुंबाचा शेवटचा वंशज आहे. या वाड्यात एक मौल्यवान खजिना आहे, जो माझ्या पूर्वजांनी इंग्रजांपासून लपवून ठेवला होता. पण त्या खजिन्यासाठी अनेकांनी प्राण गमावले. म्हणून मी इथे एकटाच राहून त्याची राखण करतो. आदित्यला अचानक वाड्याच्या रहस्याचा उलगडा झाला. तो गूढ भुताटकीच्या अफवांचा खरा अर्थ समजला. ते सगळं केवळ गावक्यांना वाड्यापासून दूर ठेवण्यासाठी पसरवलेली अफवा होती. आदित्यने ही गोष्ट गावक्यांना सांगितली, पण त्याने म्हाताऱ्याच्या इच्छेचा आदर करत खजिन्याचा उल्लेख केला नाही.
त्यानंतर काही वर्षांनी त्या वाड्याचं नूतनीकरण करण्यात आलं आणि तिथे एक संग्रहालय उभारण्यात आलं. आता रामगडच्या लोकांना वाड्याची भीती नव्हती, उलट तिथे पर्यटक येऊ लागले. पण आजही रात्री उशिरा तिथे जणू कुणीतरी चालल्याचा आवाज ऐकू येतो. ही कथा कशी वाटली? तुम्हाला आणखी वेगळ्या प्रकारच्या कथा हव्या असतील तर कमेंटमध्ये कळवा.